नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. केंद्र सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरजातीय विवाह योजना बंद केली आहे. ही योजना का बंद झाली, याचा समाजावर काय परिणाम होईल, यामागचं खरं कारण काय आहे, चला तर जाणून घेऊया. सर्वप्रथम ही योजना काय होती हे समजून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरजातीय विवाह योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना होती, जी 2014-15 मध्ये सुरू झाली. या योजनेचा मुख्य उद्देश होता आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देणे आणि सामाजिक समतेचा प्रसार करणं. बाबासाहेबांनी नेहमीच सांगितलं की आंतरजातीय विवाह हा जातीयवाद संपवण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. या योजनेअंतर्गत आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना 2,50,000 रुपयांचं आर्थिक अनुदान मिळायचं, ज्यामुळे त्यांना नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी मदत व्हायची. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे जातीय भेदभाव कमी करणे, समाजातील समानता वाढवणे, समाजातील चुकीचा समज व गैरसमज नष्ट करणे व आर्थिक सहाय्य. यामुळे अनेक जोडप्यांना सामाजिक दबाव आणि आर्थिक अडचणींवर मात करून आपलं वैवाहिक जीवन सुरक्षितपणे सुरू करता आलं. पण आता एक धक्कादायक बातमी आहे. केंद्र सरकारने ही योजना अचानक बंद केली आहे. मे 2025 मध्ये याबाबतची माहिती समोर आली, जेव्हा सामाजिक न्याय विभागाने अर्जदारांना पत्र पाठवून सांगितलं की ही योजना बंद करण्यात आली आहे. याबाबत सरकारने कोणतंही ठोस कारण दिलेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या संकेतस्थळावर आजही ही योजना सुरू असल्याचे दर्शवले जाते. एवढंच नाही तर केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री ramdas athwale यांना सुद्धा माहीत नाही की केंद्र सरकारची आंतरजातीय विवाह योजना बंद झाली, ते त्या खात्याचे राज्यमंत्री असताना सुद्धा. विचार करण्याची बाब आहे ना? ही योजना बंद करण्याचा निर्णय अनेकांना आश्चर्यकारक आणि निराशाजनक वाटला आहे. याचा सर्वात मोठा परिणाम कोणावर होणार आहे तर त्या जोडप्यांवर, विशेषतः ग्रामीण भागात जिथे आर्थिक आणि सामाजिक दबाव जास्त आहे, तिथे या योजनेचा आधार खूप महत्त्वाचा होता. या योजनेचा बंद होण्याचे काय परिणाम होऊ शकतात? जाती धर्मामुळे कुटुंबाचा विरोध असताना आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना आर्थिक आधार मिळणार नाही, ज्यामुळे त्यांच्यावर सामाजिक बहिष्काराचा धोका वाढेल. ही योजना बंद झाल्याने जातीय भेदभावाला अप्रत्यक्षपणे खतपाणी मिळू शकतं. बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलेला समतेचा समाज या निर्णयामुळे आणखी लांबणीवर जाऊ शकतो. ही योजना बंद होण्याचे मुख्य कारण म्हणजे भारत हा कृषीप्रधान देश होता, पण तो आता जातीप्रधान देश बनत चालला आहे. ज्याप्रमाणे सध्याचे भाजप सरकार जाती धर्माचे राजकारण करून समाजासमाजामध्ये द्वेष निर्माण करत आहे आणि त्यांच्या या विचाराला ही योजना कुठेतरी अडथळा निर्माण करत होती. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला या निर्णयाबाबत काय वाटतं.